महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाचे आंदोलन करते मनोजदादा जरांगे पाटील मुंबईमध्ये एकोणतीस तारखेला मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंदोलन करणार आहेत. परंतु याच आंदोलनाला स्वयंघोषित ओबीसी नेते लक्ष्मण हाके विरोध करताना दिसत आहे. मुळात महाराष्ट्र हे राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले, शाहू, आंबेडकर, अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचे राज्य आहे. त्यामुळे बहुजन समाजाच्या कोणत्याही आंदोलनाला आणि कोणत्याही मागणीला विरोध करणं हे अत्यंत मुळात चुकीचं आहे. लक्ष्मण हाके यांना मी सांगू इच्छितो की ओबीसी समाजामध्ये इतके प्रश्न पडलेले आहेत, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, याकडे आपण तर लक्ष देतच नाही. उलट मराठा समाजाच्या आंदोलनाला आपण विरोध करताना दिसत आहेत आणि महाराष्ट्र राज्यातील जनता पाहत आहेत. आणि याबाबत तुम्ही अत्यंत खालच्या पातळीवरची विधाने करताना दिसत आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की लक्ष्मण हाके महाराष्ट्र राज्यामध्ये गावगाड्यामध्ये आपला सर्व जाती धर्माचा समाज एकत्र राहत असतो. त्यामुळे विनाकारण मनोज दादा जरांगे यांच्या जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनाला विरोध करून राज्यातील आपण सामाजिक सलोखा बिघडू नये असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.